शहापूर मुरबाड रस्त्यावरील खुटघर सापगाव कोळकेवाडी या दरम्यानच्या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या गंभीर बाबीकडे प्रशासन डोळेझाक करत असून मुख्य ठेकेदार व पोट ठेकेदार यांनी बघ्याची भूमिका घेतल्याचे दिसून येत आहे. तर लोकप्रतिनिधी भूमिगत झाल्याने या रोज उद्भवणाऱ्या समस्या सोडवायच्या कोणी असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या खड्डेमय रस्त्यावरून खुटघर, कोळकेवाडी, नडगाव, शिरगाव, नेहरोली, लेनाड, शेंद्रुण, ठिळे, अल्याणी, नांदवळ, गेगाव, टेंबरे, दहिवली, कळगाव आणि भागदल या गावामधील हजारो नागरिक, विद्यार्थी, चाकरमानी आणि विशेष म्हणजे सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात. या रस्त्याची दुरावस्था पाहता खुटघरजवळ मागील वर्षी संघर्ष समितीने आंदोलन देखील केले होते. यावेळी आमदार दौलत दरोडा स्वतः उपस्थित राहून संबंधित यंत्रणेने त्यांना शब्द दिला होता. मात्र दरोडांच्या शब्दाला देखील ठेकेदार व अधिकाऱ्यांनी किंमत दिली नाही आणि ती समस्या जैसे थी राहिली. दरम्यान या रस्त्याचे पोट ठेकेदार असलेले नीरज सांबरे यांच्या जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनीकडून जनतेने रस्ता सुरळीत होण्याची मोठी अपेक्षा ठेवली होती, मात्र तेही विश्वासास पात्र ठरले नाहीत. किंबहुना या समस्याच्या दुरुस्तीसाठी पुन्हा एकदा नागरिकांकडून नाईलाजास्तव रास्ता रोको आंदोलनाची दिशा ठरवली जात आहे. शहापूर मुरबाड पाटगाव खोपोली हा महामार्ग मागील सहा वर्षापासून सुरू आहे. या रस्त्याच्या कामाचा मुख्य ठेकेदार एस के कंस्ट्रक् इन्फ्रास्ट्रक्चर हा असून तर या रस्त्याचे पर्यवेक्षण M S R D C company करते. हे काम सुरू होऊन सहा वर्ष होऊन गेले, मात्र या रस्त्यावर एकदाही एम एस आर डी सीचा अधिकारी किंवा इंजिनियर उभा राहिलेला दिसत नाही. तसेच मुख्य ठेकेदाराचा एकही जबाबदार माणूस कामावर हजर राहिलेला दिसला नाही. मात्र पोट ठेकेदाराचे रोजंदारी कामगाराव्यतिरिक्त त्यांचाही एकही प्रशिक्षित इंजिनियर उभा राहून काम करून घेताना दिसला नाही. त्यामुळे या महामार्गाचा वाली कोण असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Shahapur Murbad Khopoli या रस्त्याचा शहापूरचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या ब्रिजखाली एवढी भयानक अवस्था झालेली आहे, अडीच तीन तीन फुटाचे खड्डे झालेले आहेत आणि पावसाचं पाणी त्या ब्रिजखाली एवढं साठलेलं असतं की जनतेला डाव्या बाजूने जावं का उजव्या बाजूने जावं, अक्षरशः या बाबतीत लोकप्रतिनिधींच्या बाबतीत सगळ्यांना संताप अनावर झालेला आहे आणि अक्षरशः जीव मुठीत घेऊन कुठनं जावं हेच कळत नाही आहे पाऊ पाऊस असल्यामुळं. आणि आमची तर आता अशी भावना झाली की हा रस्ता जर होत नसेल तर आमचे बेचाळीस गावं जी होती ती मुरबाड विधानसभा मतदारसंघाला जोडावीत.
असं प्रयोजन कुठं होत असेल तर खूप चांगलं होईल. निदान आम्हाला समस्या तरी मांडता येईल आणि त्या बाबतीत आमचा काहीतरी दखल घेतली जाईल असं वाटते. सन दोन हजार अठरापासून शहापूर मुरबाड खोपोली या रस्त्याचं काम चालू आहे, परंतु आज आठ वर्ष झाली तरी तो रस्ता काही जाण्यायोग्य झालेला नाही आहे. आम्हाला असं कळतं आहे की वनविभागाच्या परवानग्या तसेच बाधित शेतकऱ्यांना न मिळणारा मोबदला यामुळे हा रस्ता रखडलेला आहे असं कळतं आहे. तरी आमची स्थानिक जनतेची अशी भावना आहे की तो रस्ता जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु आमचा पूर्वीचा जो डांबरीकरणाचा रस्ता होता तो आठ फुटाचा असो का दहा फुटाचा असो, तो स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून करावा अशी आमची इच्छा होती, परंतु तो काही झालेला नाही आहे. आणि आमची ही भावना झालेली आहे की लोकप्रतिनिधी पूर्ण जनतेच्या दृष्टीने निष्क्रिय ठरलेले आहेत. कारण आज आठ वर्ष म्हणजे शहापूरसारख्या ठिकाणी आठ वर्ष रस्ता न होणं, आज त्या रस्त्यावरून आज गणेशोत्सव सुरू आहे, गणेशोत्सव लोकप्रतिनिधींनी स्वतः जाऊन बघावं की हा रस्ता जाण्यायोग्य आहे की नाही. लोक मोठी जीव घालून अक्षरशः रस्ते इकडून तिकडून तिकडून इकडून म्हणजे डावीकडून उजवीकडून रस्ते चुकवत चुकवत जात आहेत आणि ह्या रस्त्या न झाल्यामुळं बरेच ॲक्सिडेंट झाले, त्यात बरेच जण मृत्यूही पावलेले आहेत. आणि आम्हाला इतर विभागातले लोक आम्हाला शंड म्हणायला लागलेले आहेत की तुम्ही एवढी एवढे लोक शंड कसे का, तुम्हाला आठ वर्ष तुमची एवढी सहनशीलता कशी काय आहे की तुम्हाला रस्ता होत नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला असं वाटतं की जनता शंड आहे की लोकप्रतिनिधी, हा आता तुम्हीच विचार करावा अशी आम्हाला वा इच्छा म्हणजे वाटते असं. आणि माझी एकच भावना आहे की पाच वर्षापूर्वी इमर्जन्सी निधी वापरून राज्यपाल एका कार्यक्रमासाठी आपल्या रस्त्यावरनं गेले तर भर जुलैच्या पावसामध्ये कार्पेट डांबरीकरण टाकून कार्पेट रस्ता तयार केला जातो. मग एका लोकप्रतिनिधीसाठी ठीक आहे, राज्यपाल हे मुख्य पद आहे आपल्या राज्याचं, त्यांच्यासाठी रस्ता केला जातो, मग जनतेसाठी इमर्जन्सी निधी का वापरला जात नाही?